कित्येक गोष्टी निमूटपणे होताना जाणवत देखील नाही. कुंडीतल्या झाडांना पाणी कोण घालतं ते दिसत देखील नाही. रोज आपली ताजी फुलं गॅलरीत ओंजळीत यायला उत्सुक असतात. पण चार दिवस झालं ती माहेरी गेली की झाडं काही अशी केविलवाणे होतात आणि कळतही नाही की फुलं काही योगायोगाने येत नाहीत. ती नियमानं झाडांना पाणी घालते. तेवढ्यात फोन येतो, हे पहा झाडांना पाणी घाला, सुकली असतील ते. मी काहीशा डौलात सांगतो, आठवण करायला मी काय विसरलोच थोडा, आता पाणीच घालत होतो. ती म्हणते, अहो पण एकदम पुढच्या चार दिवसासाठी जे पाणी लागणार आहे ती बादली कशाला घेऊन बसलात, फक्त पेलाभर घाला. मी दचकतो. तिला फोनमधून माझ्या जवळची बादली कशी दिसली असेल. मी म्हणतो, बर बर. एका मोकळ्या मूडमध्ये मी हट्टाला पेटून विचारतोच, हे बघ आता काहीही हरवलेलं नाही, फक्त मला प्रचंड उत्सुकता आहे. तुला आणि तुझ्यासारख्या अनेक बायकांना घरातलं हे एकूण एक लक्षात कसं राहतं, आम्ही कसे ग विसरू असे? हातात वेलची देत ती म्हणते, अहो घरात असतानाही तुम्ही पुरुष घरात असतात कुठे, आणि आम्ही बायका कुठेही असलो तरी मनानं मात्र घराचाच विचार नेहमी करतो, आपल्या घराचा. खरोखर घर म्हणजे काय नुसता सिमेंटच्या भिंतीचा आधार आहे का? घर म्हणजे मनातलं घर असतं, जे मनात घर करतं आणि मन आणि मनाला आधार देतं.